नागरिकांना सुविधांपासून वंचित ठेवणाऱ्या महापालिका प्रशासनाचा.
शिवाजी महाराज की जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. पुरवठा खात्यातल्या दलाल्यांचा अड्डा.
मराठी भाषा नामशेष करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा.
अरे फडणवीस सरकारचं करायचं का?
जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि राजकारणात सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्यासाठी विरोधी पक्षांच्या वतीने वेगवेगळी आंदोलने केली जातात, हे सर्वसामान्य जनतेला नव्याने सांगण्याची गरज नाही. मात्र सरकार त्यांचेच आणि प्रशासनही त्यांचेच असताना सत्ताधारी पक्षांच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर आंदोलन करण्याची वेळ यावी याहून दुर्दैव काय असावे, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. गेली दोन दिवस धुळे शहरात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या वतीने वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळी आंदोलने करण्यात आली. अर्थातच ही आंदोलने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच करण्यात आलीत हे स्पष्ट होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या पक्षाच्या वतीने शहरात वाढलेली घरपट्टी आणि कुंभकर्णी झोपेत असलेल्या मनपा प्रशासनाच्या विरोधात ढोल बजाव असे अभिनव आंदोलन करण्यात आले. वास्तविक ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महापालिकेवर सत्ता होती त्याच काळात ही घरपट्टी वाढवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता आणि त्याच पक्षाच्या वतीने आता घरपट्टी कमी करण्यासाठी हे ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. सध्या राज्यात भाजपा, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट यांचे मिळून सरकार आहे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार हे मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री देखील आहेत. तेव्हा हा प्रश्न अजितदादा यांच्याकडूनच चुटकी सरशी सोडवला गेला असता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ढोल बजाव आंदोलन करून मनपा प्रशासन विरोधकांशी हातमिळवणी करून राज्य सरकारला बदनाम करीत आहे असा आरोप आंदोलकांनी यावेळी केला.
कुंभकर्ण झोपेत आहेत. प्र- प्रशासकीय अधिकारी, आयुक्त शहरामध्ये फिरायला तयार नाही. अतिशय सहाशे पट घरभाडी घरभाडीवाडी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. ज्या गोरगरिबाला सहाशे रुपयेच होते त्याला सहा हजार रुपये येत आहेत, ज्याला सहा हजार यायचे त्याला साठ हजार येत आहेत, ज्याला साठ हजार रुपये यायचे त्याला सहा लाख रुपये घरपट्टी येते. या शहरामध्ये सुविधा नावाचा प्रकार नाही. रोज गढूळ पाणी या नगरपालिकेकडनं येत आहे. गाडीचं साम्राज्य शहरामध्ये झालेलं आहे.
त्यामुळे अतिशय आरोग्याचा प्रश्न गंभीर उपस्थित झालेला आहे. खड्ड्यांमुळे अनेक लोक आज कमरेने थुकतायत, मानेने थुकतायत. अशा भयंकर परिस्थितीमध्ये आयुक्तांना शहराची काही पडलेली नाहीये. शासनाकडून भरघोस निधी पालिकेला पाठवला गेलेला आहे, पण प्रशासन हे विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून शासनाला बदनाम करण्याचं काम करत आहे. अशा प्रशासनाला आम्ही जागा करण्यासाठी आलेलो आहे. प्रशासन हे कुंभकर्ण झोपेत आहे, म्हणून त्यामुळे आम्ही या ठिकाणी कुंभकर्णाला आणलेला आहे की कुंभकर्ण तू जागा हो.
कुंभकर्ण पण आणलेला आहे.
कुंभकर्ण जो झोप आहे उठवण्यासाठी सहा महिने लागतात. आता आम्ही हे पहिलं आंदोलन केलं. असे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न धुळे शहरातल्या नागरिकांचे आहेत. आम्ही रोज पंधरा दिवसात आयुक्तांना उठवण्याचा प्रयत्न करू. आयुक्तांनी जर घरपट्टी कमी नाही केली, आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्याकडे दोन दिवसाच्या आत मिटिंग लावू. आयुक्तांचे आम्ही जे केलेला भ्रष्टाचाराच्या फाईल त्यांच्या हातात देऊ आणि धुळे शहरातील जनतेला वाढीव घरपट्टीतनं करमुक्त केल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहणार नाही.
तसेच सत्तेत असलेल्या दुसरा पक्ष शिवसेना शिंदे गट या पक्षाच्या वतीने एक आंदोलन करण्यात आले. पुरवठा खात्यातील दलाल आणि अधिकाऱ्यांनी चालवलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात हे आंदोलन झाले. वास्तविक उपमुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेब सध्या विद्यमान आहेत. त्यांच्या माध्यमातूनही हा प्रश्न चुटकीसरशी सुटला असता, मात्र या सत्ताधारी पक्षाने देखील आंदोलन करून जनतेसाठी आम्ही काम करीत असल्याचे दाखवून दिले आहे. बनावट नोटांचे प्रतिकात्मक हार गळ्यात घालून आंदोलकांनी हे आंदोलन केले. पुरवठा खात्यातील अधिकारी आणि दलाल यांच्या संगनमताने होत असलेल्या भ्रष्टाचाराला आळा घातला नाही, तसेच सरकारने यांच्यावर काही कारवाई केली नाही तर यापुढे शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल, असा इशारा संतप्त शिवसैनिकांनी यावेळी दिला.
धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने धुळे महानगरासह जिल्ह्यामध्ये महसूल खात्यातील पुरवठा विभाग, संजय गांधी निराधार योजना या दोन खात्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दलालांची त्या ठिकाणी रॅकेट सक्रिय झालेलं आहे. सामान्य नागरिक त्या पुरवठा खात्यामध्ये जातो, एक एक दोन दोन महिना ऑनलाईन झाल्यानंतर खेटा मारतो, तरी देखील त्याचं काम त्या ठिकाणी होत नाही. काम आम्ही करून देतो, आम्हाला नवीन रेशन कार्ड करायचं असेल, ऑनलाईन करायचं असेल तर दोन हजार रुपये लागतील. त्या रेशन कार्डावर जर धान्य चालू करून द्यायचं असेल तर अधिकचे दोन हजार रुपये लागतील आणि तुला चार हजार रुपयामध्ये तुला धान्य मिळवून देऊ, अशा प्रकारचं त्या ठिकाणी दलालांच्या माध्यमातून त्या नागरिकाला त्या ठिकाणी सांगितलं जातं. दलाल आणि अधिकाऱ्यांची त्या पुरवठा खात्यामुळे ही साखळी तयार झालेली आहे. म्हणून ज्यावेळेस तो दलालाला काम देतो तर महिन्याभरामध्ये त्याला रेशन मिळू लागतं. दलाल जोडो आणि काम करो, दलालला भेटा आणि काम करा अशा पद्धतीचं काम या दोघ्या प्रशासनाचं आणि दलालांचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. प्रशासनाच्या मर्जीशिवाय हे दलाल सक्रिय राहूच शकत नाही. माझा शिवसेनेच्या वतीने प्रशासनाचा हा गंभीर आरोप आहे की दलाल सक्रिय कधी होतो कधी होतो की ज्यावेळेस प्रशासन त्याच्यासोबत मिळालेलं असतं. आणि संजय गांधी निराधार योजना असेल, पुरवठा खात्याचे अधिकारी असेल, यांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे, यांच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे आणि हे जे काही राकेट दलालांचं जे सक्रिय झालेले हे तात्काळ जिल्हा अधिकारी महोदयांनी या ठिकाणी उद्ध्वस्त केलं पाहिजे. अन्यथा आज ही पैशाची माळ आज शिवसैनिकांनी ही गळ्यामध्ये घालून या महाराष्ट्रामध्ये महसूल खात्याच्या जिल्हाधिकारी महोदयांचं लक्ष वेधण्यासाठी हे लक्षवेधी आंदोलन आहे. या नकली नोटा आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये आजच्या शिवसेनेच्या आंदोलनानंतर जर हे कुंभकरी प्रशासन दलालांच्या हातात हात घालून जर या सर्वसामान्य नागरिक सामान्य नागरिकांना जर त्रास देत असेल तर शिवसैनिक तो अधिकारी असेल नाही तर दलाल असेल, त्याच्या गळ्यामध्ये ओरिजिनल पाचशेच्या नोटांची माळ आणि त्याला चोप देऊन जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयापर्यंत आणण्याचं काम हा सामान्य शिवसैनिक करेल आणि सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करेल. जय जय महाराष्ट्र.
तर दुसऱ्या बाजूने विरोधी पक्षांनी आंदोलने करून हम भी कुछ कम नहीं असे दाखवून दिले आहे. पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी हा विषय सक्तीचा केल्याने या राज्य सरकारच्या निर्णयाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या वतीने गोंधळ घालण्यात आला.
महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा एक जी आर काढला की त्याच्यामध्ये सगळ्यांना लहान पोरांना पहिली ते चौथीच्या पोरांना कंपल्सरी हिंदी शिकवण्यात येणार आहे आणि वीस पोरं असतील तर त्यांना त्यांची भाषा. मुळात त्रिसूत्री काय कार्यक्रमाप्रमाणे सरकारच्या धोरणाप्रमाणे कुठेच कोणत्याही राज्याने त्रि त्रिभाषा स्वीकारली नसून त्यांना दोनच भाषा शिकवण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्र सरकार हिंदी हिंदीचा लादण्याचा काय एवढा लहान पोरांना लादत आहे? म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे आम्ही गोंधळ घातलेला असून खंडेरावांना आम्ही विनंती केली की हे निद्रिस्त सरकारला जाग येऊ द्या, या शंट सरकारला जाग येऊ द्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा यांनी गव्हर्नमेंटने हा जी आर मागे घेतला नाही आणि नवीन जी आर काढला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पूर्ण महाराष्ट्रावर जोरदार तीव्र स्वरूपाचे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. विरोधी पक्षांनी आंदोलन करणे ही बाब स्वाभाविक म्हटली जाते, मात्र सरकार त्यांचेच आणि प्रशासनही त्यांचेच असताना सत्ताधारी पक्षांनी आंदोलन करणे किंवा त्यांच्यावर आंदोलन करण्याची वेळ यावी याबाबत सर्वसामान्य जनतेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. एकूणच काय, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण राजकीय क्षेत्रात सक्रिय कसे आहोत, जनतेच्या प्रश्नासाठी किती भांडतो आहोत हे दाखवण्याचा हा प्रयत्न चालू आहे असेच म्हणावे लागेल.
महाराष्ट्र राज्य शासनाने नुकतंच एक परिपत्रक काढून हिंदी ही त्रिसूत्री भाषा म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण्यात यावी असं परिपत्रक काढून त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. पण महाराष्ट्रातील जनतेचा राजकीय पक्षांचा विरोध लक्षात घेता पूर्वी जो त्या परिपत्रकामध्ये अनिवार्य शब्द होता तो अनिवार्य शब्द त्या ठिकाणाहून काढून घेण्यात आला आणि त्याच्याऐवजी मराठी भाषे हिंदी भाषेचा त्या ठिकाणी वापर करण्याचा प्रयत्न करण्यात यावा अशा शब्दांचा खेळ या फडणवीस सरकारने मराठी भाषेच्या आणि हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी केलेला आहे. आधी ज्या महाराष्ट्र राज्यातील मराठी शाळांची अवस्था अत्यंत दयनीय अशी आहे, त्यातल्या त्यात हिंदी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी भाषा ही दुय्यम भाषा म्हणून अद्यापही महाराष्ट्रातल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली नाही आहे. असं असताना केंद्र शासनाचं धोरण म्हणून हिंदी भाषा सक्तीकरण करणं हे महाराष्ट्रामध्ये लागू करणं हे फडणवीस सरकारचं धोरण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य शास महाराष्ट्रातील जनतेने या ठिकाणी हाणून पाडायला हवं. कारण की तामिळनाडूमध्ये तामिळ भाषा आणि गुजरातमध्ये गुजराती भाषा त्या ठिकाणी गुजरात्यांनी स्वीकारलेली आहे. गुजरातमध्ये आणि तामिळनाडूमध्ये हिंदी भाषा सक्तीचा त्यांनी त्या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. आपण जर बघितलं मराठी भाषेला हा दोन हजार वर्षांचा जुना इतिहास त्या ठिकाणी आहे. सातवाहन कालामध्ये एक शिलालेख शिलालेखाचा एक ग्रंथ दोन हजार वर्षापूर्वी त्या ठिकाणी छापून आलेला होता. सन शक्य अकराशे मध्ये मुकुंद राजांनी त्या ठिकाणी मराठीमधला पहिला ग्रंथ त्या ठिकाणी लिहिला होता आणि सोळाव्या दशकामध्ये संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ प्राकृत भाषेमध्ये लिहून आधुनिक मराठीचा वापर त्या ठिकाणी करून ज्ञानेश्वरीची त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी त्यावेळेला त्या ठिकाणी प्रकाशित केलेली होती. मराठी भाषेला हा जवळपास दोन हजार वर्षांचा इतिहास असताना या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शासनच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठीची गळचेपी या ठिकाणी करू पाहत आहे. एकोणीसशे पासष्ट साली राज्य या राज्यामध्ये मराठी राजभाषा म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव चव्हाण यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली होती. एकोणीसशे सहासष्ट पासून मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाला आणि दोन वर्षापूर्वी म्हणजे एकोण दोन हजार चोवीस साली केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा त्या ठिकाणी दिला. असं असताना महाराष्ट्र राज्य शासन या मराठीच्या विरोधामध्ये उठलेलं आहे, जो अत्यंत घाणेरडा प्रकार या ठिकाणी आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही कलेक्टरांना या ठिकाणी एका आठवड्यामध्ये धुळे जिल्ह्यातल्या अकराशे जिल्हा परिषदेच्या शाळा, त्यातल्या त्यात एकवीसशे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा अशा तीन हजार शाळांना शिवसेनेच्या माध्यमातून एक पत्र त्या ठिकाणी पाठवलं जाणार आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून आम्ही सर्व मुख्याध्यापकांना आवाहन करणार आहोत की मराठी भाषेतच त्या ठिकाणी सक्ती करण्यात यावी. हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या, त्या ठिकाणी अंमलात आणू नये. या संदर्भाचा पत्रव्यवहार येत्या आठवड्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत.